आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे.
स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना एक मार्चपासून सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्ष्मी प्रभावाने लागू होईल, अशी माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी दिली. फायदा सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना होणार. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे प्रतिनिधीची राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांची बैठक झाली. यावेळी झालेल्या चर्चेत त्यांनी सुधारित पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू होईल, त्यांचे शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन मुख्य सचिवांनी दिले. केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव असल्याचा योग्य विचार होईल. वाहन चालकांची रिक्त पदे भरण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेणार. शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेता येईल. कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवानिवृत्त करण्याचे धोरण राबविण्यात जात आहे. दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना हा निर्णयाचा फायदा होईल, अशी माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी दिली. राज्यातील सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन संदर्भात लवकरच अधिसूचना जारी होण्याची
येत्या पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागेल. सेवानिवृत्ती उपदान रुपये चौदा लाखाऐवजी रुपये पंचवीस लाख निश्चित करण्यासंबंधित प्रस्ताव तयार करण्याचा असल्याचे या बैठकीत सांगण्यात आले आहे. आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्याचे धोरण सध्या राबविले जात आहे. सर्व
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.